Kurla पश्चिमेतील रेल्वे स्टेशन परिसर नेहमीच वर्दळीचा असतो. हजारोच्या संख्येने चाकरमाने रोज याच रस्त्याने ये जा करतात. मात्र या रस्त्यावरून नागरिकांना धड चालता येत नाही. अशा परिस्थितीत ऑटो रिक्षावाल्यांनी या रस्त्यावर अक्षरशः धुडगूस घातला आहे. शिवाय स्टेशन परिसरामध्ये येऊ नये असं पोलिसांकडून प्रतिबंधात्मक बॅरिकेड देखील लावण्यात आलं आहे. मात्र पोलिसांच्या नाकासमोरच नियमाचा भंग केला जातोय. याचं जिवंत उदाहरण म्हणजे Kurla स्टेशन परिसरातील हे दृश्य. तुम्हीच पहा, पोलिसांची गाडी यात Kurla स्टेशन परिसरामध्ये येताना दिसते. रिक्षावाल्यांना या रस्त्यावरून काढण्यासाठी प्रयत्न केला जातोय, मात्र रिक्षावाल्यावर कोणताही परिणाम होताना दिसत नाहीये. सर्व नियम धाबेवर बसून प्रशासनाच्या नाकावर टिच्चून अगदी रिक्षावाले Kurla स्टेशन परिसरामध्ये सरसा वागताना दिसतायत. याच संदर्भात स्थानिक नागरिकांशी आम्ही देखील संवाद साधलाय.
पहिलं तर मी सांगतो की Kurla स्टेशनला आर टी ओने आणि ट्रॅफिकने एक बाउंड्री मारून दिली आहे तिथपर्यंत, पण हे रिक्षावाल्यांनी एवढं परेशान केलं आहे. तुम्हाला इतकी गर्दी असते Kurla वेस्टला, चाकरमान्यांचे एवढे हाल होतात, चालायला येत नाही आणि हे रिक्षावाले इतकी दादागिरी करतात. त्यांना काय बोलायला गेलो तर ब- भेटतात भाडं नाकारतात नाकारतात आणि शेअरिंगमुळे काय होलं की एकेका रिक्षामध्ये चार चार पाच पाच सहा सहा असे बसवतात. आणि दुसरी गोष्ट, विनाकारण झगडे, धक्का जरी लागला तर झगडे करणार. एक तर विषय असा की एक तर यांच्याकडे ना परमिट नाही आहे आणि एका चिठ्ठीवरती कमीत कमी सहा सहा महिने, दोन दोन वर्ष लोक रिक्षा घसीटतात. एकेका रिक्षावरती बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये फाईन आहे. हे लोक वर्दी घालत नाही आणि तुम्हाला बोलतो स्क्रॅप रिक्षा तोडणाऱ्या रिक्षा चालवतात, लोकांच्या जीवाशी खेळतात, चौके चौके पंजे पंजे असे मारतात की बाबा विसरूच नका. लोक बिचारे घाईमध्ये असल्यामुळे बसतात, पण रिक्षावाल्यांना समजलं पाहिजे आणि प्रशासनाने याच्यावरती काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे. मी भरत दाखतोडे, मी कमी कमी पाच ते सात तक्रारी केल्या आहेत, पण काही उपयोग होत नाही. प्रशासन लक्ष देत नाही, आर टी ओ ध्यान देत नाही. लोकांना इतका त्रास होतोय आणि रिक्षावाल्यांची दादागिरी इतकी वाढले आमाप.
Kurla स्टेशनमध्ये रिक्षावाल्यांना लय तंग करायला लागले. आता कुठे भाडा सांगितलं तर घेऊन नाही जात, फक्त बीकेसी सांगतात. एक भाड्याला पन्नास रुपये सांगतात आणि इथे स्टेशनकडे रिक्षाचा अलाउड नाही. अलाउड बाहेर टाकूच्याकडे आहे, पण इथून येऊन भा घेऊन जातात आणि काय सांगितलं दादागिरी करतात. त्यांच्याकडे लायसन नाही, परमिट नाही. आणि आम्ही कधी कंप्लेंट करायला गेलो आर पी ऑफिसमध्ये इथे तिथे, तर कोण कंप्लेंट घेत नाही आमची. आता आमच्या ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे आम्हाला?
पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग तक्रार घेत नाही.
ते पोलीस वर्षांना नाही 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 तक्रार घ्यायला पाहिजे त्यांना. तक्रार घेतली तर आमचं काम होईल ना, नाही कामच नाही होणार ना. तर रिक्षा नाही ते ते चालायला जागा नाही.
काय काय त्रास आहे रिक्षावाल्याकडनं?
स्टेशन रेल्वेच्यावर गेटवर रिक्षा पाहतात.
रेल्वेच्या गेटवरती रिक्षा लावतात.
थांबा, हा.
रेल्वेच्या गेटवरच रिक्षा लावतात आणि रेल्वेला पण गेले आरपीएफला कंप्लेंट करा, आरपीएफ पण कंप्लेंट घेत नाही. ते म्हणतात आमचं काम नाही. सिटीमध्ये गेले तो येत नाही, तो आल्यानंतर ते पळतात, परत येतात. त्यांना त्यांना काय फाईन मारतच नाही. फाईन मारत त्यांची रिक्षा जप्त करा, काहीतरी करा, बघून घ्या.
रेल्वेच्या गेटवरती रिक्षा लावतात, आर पी एफ वाले कारवाई करतात, पण तरी पण ते दादागिरी करतात. येणारे जाणारे पब्लिक असते, लेडीज वगैरे असते, शिव्या वगैरे घालत बसतात. ते काय घाणेरड्या घाणेरड्या शिव्या एकदा ते ऐकणाऱ्यांना ते ब- बे- बेकार वाटतं आणि त्याच्यामुळे ते येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो, भरपूर त्रास होतो.
काय मागणी आहे प्रशासनाकडे तुमची?
फक्त या रिक्षा त्यांचं जिकडे जागा आहे, स्टँड आहे, तिथं त्या लावल्या पाहिजेत.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.